नको आराम आहे हराम, चल चल सजणे धाव ग. शेतात आपल्या गाळू या घाम, घेऊन देवाचं नाव ग. शेतात आपल्या गाळू या घाम, घेऊन देवाचं नाव ग. होईल कृपा.
चांगलं आहे कणीस, अं, गिट्टी छोटी आहे आणि ओळींची संख्या पण भरपूर आहे.
हां
दाण्यांची संख्या भरली आणि ओळींची संख्या चौदा ते सोळा आहे.
हां चौदा ते सोळा भरल्या
हा, गिट्टी मुळात छोटी ती, दाणे पण शेंड्यापर्यंत भरले ते.
ते असल्यामुळं बऱ्याच शेंड्यापर्यंत दाणे भरलेले. आपण शेतकऱ्यांना दाखवलं पण असं करून आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी स्वतः पण करून पाहिलेलं आहे.
हो हो हो
प्लॉटमधले कंस पण बऱ्याच शेतकऱ्यांनी स्वतः साळून पाहिले. आपण जे साळल्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांनी कंस साळून बघितले
हो हिरवागार राहतो, म्हणजे वैरणसाठी एक चांगला आहे.
वैरणसाठी.
हा, पण उत्पन्न बी असं वाटतं की जादाच आहे.
हां, जादा होईल.
हा, खूप जादा आहे त्याला, म्हणजे पाऊस बी आला आणि वावधन बी आलं समजा की पडायची शक्यता एक बी टक्का नाही आहे. हा.
आपल्या मकामध्ये कुठे तुम्हाला दाणे एक पण दांडा दिसला नाही, म्हणजे हिरवीगार आणि कणीस
नाही, एक पण दांडा नाही. नाही, हिरवीगार राहते ती शेवटपर्यंत हिरवी नाही का.
बर
मोडाला आलेली ती आता पाच सहा रोजा आधीच मोडाला येईल, पण मग आज पण हिरवीची.
हिरवीचे.
हा हा, मी समाधानी.
हा, तुम्ही समाधानी आहे भाऊ? तुम
मला अपेक्षित आहे पंचेचाळीसपर्यंत अपेक्षित आहे.
पंचेचाळीस पर्यंत, कारण कणीस तसे दिसतात, त्यामुळे निश्चितच भाऊ तुम्हाला हे उत्पन्न होईल.
हो,
खूप खूप धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
घाल गळ्यात दागदागिन, चाल तोऱ्यात गलो गलीन. थाट हदावून भावा खाऊन, थाट हदावून भावा खाऊन, येशील फिरून गाव ग. शेतात आपल्या गाळू या घाम, घेऊन देवाचं नाव ग. शेतात आपल्या.